नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. कोल्हापूर जिल्ह्यातली बातमी आहे आणि दैनिक लोकसत्ताने छापली आहे म्हणून मी तुम्हाला ती दाखवतो. पुन्हा आम्ही काय वेगळा आरोप केला तर गोदी मीडिया आणि बाकीची बोंब होती. आता प्रत्यक्ष तथाकथित पुरोगामी म्हणून जे वर्तमानपत्र आहे त्यानंच बातमी छापलेली आहे. कोल्हापूरमध्ये ऊसाचं गाळप कसं थंडावलेलं आहे आणि तिथले सर्वपक्षीय साखर सम्राट असा शब्द आहे त्या बातमीमधला. सर्वपक्षीय साखर सम्राट कसे चिंतेमध्ये आहेत. F R P fair and reasonable price ही आपण देऊ कशी शकत नाही, एकतीसशेचे जो भाव मागितलेला आहे आणि पलीकडच्या म्हणजे कर्नाटकामध्ये ऊस जायची सगळ्यांना भीती वाटते आहे. सगळ्यांना असं आश्चर्य वाटलं की ही काय गोष्ट आहे <clears throat> की ऊसाचा कारखाना, त्याचं गाळप कधी सुरू करावं, भाव काय असावा, पहिला हप्ता काय द्यायचा, रिकव्हरी म्हणजे त्याच्यामध्ये किती श-, साखरेचं प्रमाण आहे, उतारा ज्याला असं म्हणतात आपल्याकडे मराठीमध्ये, त्याप्रमाणे भाव कसा ठरवा ठरवायचा. दहा रिकव्हरी असेल तर किती भाव, अकरा रिकव्हरी असेल तर, बारा रिकव्हरी असेल तर, हे सगळं शासन कसं काय ठरवतं? साखर आयुक्त नावाचं पद शासकीय पातळीवरती कसं काय असतं? मोटरसायकलचं आयुक्त नावाचं पद का नाही? किंवा चारचाकी वाहनांचा कारचा आयुक्त नावाचं पद का नाही? किंवा ट्रकचा आयुक्त नावाचं पद का नाही? कुठल्याच उत्पादनाच्या बाबतीमध्ये आयुक्त असं काही पद निर्माण केलेलं नसतं, सरकारी नियंत्रण नसतं. मग साखर अशी काय गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये फार काळजी असावी या नावाखाली म्हणून साखर आयुक्त, सहकारी साखर कारखाने, त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये सरकारचं भांडवल, सरकारची किंवा ती जमीन जी उपलब्ध करून दिलेली, किंवा हे सगळे घोळ का होतात? ही आंदोलनं का करावी लागतात? त्या ऊसतोड कामगारांचा लगे मोर्चा निघतो, ऊसतोड कामगारांचं वेगळं राजकारण, नेमकं हे काय गौड बंगाल आहे? या सगळ्याच्या मुळाशी आहे साखर ही सर्वसामान्य लोकांना प्रत्यक्ष खायला जी लागते ना, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात तिचा औद्योगिक वापर आहे. म्हणजे ती सगळ्या फार्मास्युटिकल औषध उद्योगांना प्रचंड प्रमाणामध्ये साखर लागते, आईस्क्रीम आणि मिठाईच्या इंडस्ट्रीला साखर लागते. आणि आता नवीन फोफावलेली ही जी कोल्ड्रिंकची बाजारपेठ आहे तिथं तर प्रचंड प्रमाणामध्ये, किंवा हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, फूड प्रोसेसिंगमध्ये, या सगळ्यामध्ये साखरेचा वापर प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. या साखरेचा जो काही भाव आहे कच्च्या मालाचा, तो स्वस्त पाहिजे आहे. म्हणजे मग आपल्याला त्याच्यावरती प्रक्रिया करून बाकीचं जे उत्पादन तयार होतं त्याचे वाटेल त्या किमती ठेवता येतात, पण जो त्याच्यातला जो कच्चा माल आहे, ऊस जो आहे, तो स्वस्तात पाहिजे आहे, साखर स्वस्तात पाहिजे आहे. जसं कापूस स्वस्तात पाहिजे कारण की टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा फायदा व्हावा आणि त्याच्या पुढं काय व्हायचं ते. डाळ स्वस्तात पाहिजे आहे, मग पुढं ज्याला बेसन असा शब्द आहे आपल्याकडे, डाळीचं पीठ आपण म्हणतो, त्याचे जे पुढचे पदार्थ आहेत त्याच्या बाबतीत कोणी काही बोलत नाही. म्हणजे मूळ ह्याचं इथे हे लक्षात घ्या. आज साखरेचा प्रश्न आहे, या बातम्या ह्यांनी लावलेल्या आहेत. आता साखरेचे म्हणजे गाळप सुरू होते आणि सहकारी साखर कारखाना कशामुळे?
सहकारी साखर कारखानासारखं सहकारी मोटरसायकलचा कारखाना का नाही निघत? सहकारी कारचा कारखाना का नाही निघत? सहकारी ब्रेडचा कारखाना का नाही निघत? फक्त साखर कारखानाच कशामुळे सहकारी? ह्याची जी सगळ्यात ही कॅन्सरची जी गाठ आहे ना, ती सरकारी नियंत्रणात आहे. आणि ते फक्त सरकार नाही त्याच्यात जबाबदार, सरकारसोबत बाकीचे सगळे. अगदी तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमच्यापैकी ज्या कोणाला हा विषय माहिती नाही त्याला आश्चर्य वाटेल, ज्यांचा अभ्यास आहे माहिती ते अजून माझ्यापेक्षा जास्त बारकावे सांगतील की या सगळ्या साखर कारखान्यांमध्ये आपल्याकडच्या सगळ्या दारूच्या अल्कोहोलची जी इंडस्ट्री त्याचे इंटरेस्ट लपलेले आहेत. ही जी मळी या कारखान्यामधून तयार होते त्या मळीचा मोठ्या प्रमाणात वापर दारूसाठी होतो. त्या मळीमध्ये साखरेचं प्रमाण म्हणजे ह्यांच्या नालायकपणामुळे मळीमध्ये जे साखरेचं प्रमाण राहतं, खरं तर अतिशय चांगला कारखाना कणनकण साखर वेचून घेऊन त्या मळीमध्ये साखर राहणार नाही असा प्रयत्न केला, पण इथं जाणीवपूर्वक म्हणजे अकार्यक्षमतेनं साखर कारखाना चालवायचा, त्या मळीमध्ये साखरेचा काहीतरी अर्क राहावा जेणेकरून त्याचा उपयोग पुढे दारूसाठी चांगल्या पद्धतीनं करता यावा. आणि ही मळी उचलून मळीपासून दारू करण्याचे जे उद्योग आहेत आपल्याकडं, जी स्वस्त दारू उपलब्ध होती ना, त्याचं कारण हे आहे. परदेशात आणि बाकीच्या ठिकाणची दारू महाग का आहे, तर ती धान्याच्या ह्याच्यापासून तयार केलेली दारू असते, ग्रेन ज्याला म्हणतो आपण. हे सगळ्या मुळाशी म्हणजे साखरेचे भाव पाडण्यामध्ये तथाकथित सर्वसामान्य ग्राहकाला स्वस्त द्यायचे या नावाखाली म्हणून सगळे औद्योगिक जे व्यावसायिक पातळीवरती त्याचा वापर केले जातात, राजकारणी, नोकरशहा, सगळ्या पक्षाचे राजकारणी, म्हणून ती बातमी आता अशी आलेली आहे की सर्व पक्षीय साखर सम्राट कसे अडचणीत सापडलेले आहेत. त्याचं कारणच ते आहे. का नाही साखर साखरेचे खाजगी कारखाने हो, का नाही औद्योगिक प्रमाणात औद्योगिक M I D C area जसं बाकीच्या कारखान्यांसाठी असतो तसं साखर कारखान्याला पण द्यायचं. साखर कारखाना ही वेगळी अशी काय गोष्ट आहे, तर त्याच्यामध्ये या सगळ्यांचे व्हेस्टेड इंटरेस्ट. आणि आता झालेले असं स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये बाकीच्या काही राज्यांनी आपली धोरणं बदलल्यामुळे जर त्या ठिकाणी भाव मिळाला तर इथला साखर, इथला ऊसवाला ते तिकडे जाईल निघून. मग जर वन नेशन वन मार्केट म्हणतो आपण, वन नेशन वन टॅक्स म्हणतो, one nation one railway policy म्हणतो, one nation one B S N एलच्या जेव्हा नेटवर्क म्हणजे टेलिफोनच्या कंपन्यांसाठी सगळ्यासाठी तुम्हाला संपूर्ण देश एक बाजारपेठ पाहिजे. आणि शेतीच्या उत्पादनासाठी कच्चा माल इकडे तिकडे विकायला मात्र बंधन. Maharashtra तून कर्नाटकामध्ये ऊस गेला तर बंधन. आपल्याकडे जेव्हा कापूस एकाधिकार होता आणि ते जेव्हा भाव पडायचे तेव्हा आपला कापूस आंध्रात जायचा, आणि आंध्रामध्ये जेव्हा भाव पडायचे आणि आपल्याकडं कापूस एकाधिकारमध्ये सरकारी भाव थोडे जरी वाढले तरी तिकडचा कापूस इकडं, आणि त्याच्यामुळे त्या सीमेवरती जसं काही दोन देशाच्या सीमा सीमा असाव्यात आणि युद्ध चालू आहे अशी परिस्थिती निर्माण व्हायची. Maharashtra तून गुजरातमध्ये हीच परिस्थिती, कापूस तिकडे जाणार किंवा ऊस तिकडे जाणार आणि तिकडचे कापूसावरचे प्रक्रिया करणारे सगळे उद्योग किंवा ऊसावरचे कारखाने वगैरे ह्याच्या बाबतीमध्ये ही सगळी जी तफावत आहे ती भावाची. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली मागणी आम्ही ह्या पार्श्वभूमी आत्ता करतो आहोत ती सगळ्या शेती उत्पादनासाठी संपूर्ण देश ही एक बाजारपेठ असली पाहिजे, एक नियम असला पाहिजे.
या राज्यातून त्या राज्यामध्ये कुठलाही शेतमाल विक्रीसाठी नेण्यामध्ये कुठलंही बंधन असलं नाही पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर उद्योग नियंत्रण मुक्त करा, ही शरद जोशींनी सगळ्यात पहिल्यांदा केलेली मागणी आहे. अशा ज्या भिकारड्या मागण्या आहेत ना की एफ आर पी वाढवून द्या, पहिला हप्ता दिल्याच्यानंतर दुसरा हप्ता इतक्या वेळात द्या, हे सगळा पानसटपणा बंद. सहकारी साखर कारखानदारी नावाची गोष्ट पूर्णपणे मोडीत काढा. साखर उद्योग हा स्पर्धेमध्ये उतरला पाहिजे. त्या आम्ही ऊस कारखान्याला घातल्याच्या नंतर त्या कारखान्यानं त्याच्यापासून वीज निर्मिती करावी का त्याच्यापासून इथेनॉल निर्मिती करावी का साखर निर्मिती करावी का सरळ त्याच्यापासून दारू काढावी, ह्याचं स्वातंत्र्य त्या कारखान्याला पण असलं पाहिजे. आताचं जे तुम्ही नियंत्रण घालून ठेवलेलं आहे, आणि इतकंच नाही, साखर आयुक्त आणि या सगळ्यांनी मिळून जो गळा दाबून ठेवलेला आहे साखरेच्या सगळ्या पूर्णपणे बाजारपेठेचा, कधी कुठल्या काळात किती साखर मार्केटमध्ये आणायची, किती साठा रिलीज करायचा, हे पण सरकार ठरवतं. या सगळ्यामुळं साखरेचा जो प्रश्न हा अतिशय गंभीर होऊन बसलेला आहे. कॅन्सरची गाठ जी आहे ना ती सरकारी नियंत्रणामध्ये आहे. त्याच्यामुळं पहिली स्पष्ट मागणी, आताचे सगळे हे राजू शेट्टी आणि बाकीचे सगळे शेतकरी नेते हे दलाल आहेत जणू काही राजकीय पक्षाचे किंवा त्या व्यवस्थेचे, म्हणून एफ आर पी किती कमी जास्त आणि पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता म्हणत बसतात. आमची पहिली मागणी आहे साखर उद्योग नियंत्रण मुक्त असला पाहिजे. आणि दुसरी मागणी आहे त्याच्यावरच्या प्रक्रियेच्या बाबतीतली जी बंधनं आहेत, तुम्हाला ऐकून हसू येईल, एकेकाळी गुऱ्हाळ घालण्यावरती बंदी होती कारण की साखर कारखान्यांना का, सा, काय ऊस कमी पडेल म्हणून गुऱ्हाळ हे अवैध ठरवल्या गेलेलं होतं की जो आपल्याकडे शेकडो वर्षापासूनचा गृह उद्योग असल्यासारखा चालायचा, त्या गुऱ्हाळावरती बंदी घालणार आपलं सरकार आहे. म्हणून म्हणलं की जगामध्ये एकमेव असं भारतीय सरकार आहे की जे आपल्या उद्योजक शेतकऱ्याच्या गळाला फास लावतं. आपल्याकडच्या उद्योजकाची माती व्हावी, विशेषतः शेती उद्योगाची, हे प्रयत्न करणारं एकमेव सरकार आहे जगातलं, ते म्हणजे भारत. राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, या दोघांनीही जी इसेन्शियल कमोडिटी ॲक्टमधून पहिल्यांदा साखर बाजूला केली पाहिजे. मुळात इसेन्शियल कमोडिटी ॲक्टच पूर्णपणे बरखास्त करून टाकला पाहिजे. साखर मिळाली नाही म्हणून टाचा घासून कोणी मेलं असं एकतरी उदाहरण आहे का? उलट साखर खाऊ नका म्हणून जर डॉक्टर सांगत असतील, मग तुम्हाला त्या साखर उद्योगावरती नियंत्रण का पाहिजे आहे? आज जो गंभीर प्रश्न कोल्हापूर जिल्ह्याचा म्हणून हे सांगतायत, तो संपूर्ण Maharashtra चा आहे, अप्रत्यक्षरित्या भारताचा पण आहे. सगळ्या भारतामध्ये केवळ साखर म्हणजे ऊसच नव्हे तर शेतीमालाच्या बाबतीमध्ये एकमेव धोरण म्हणजे वन नेशन वन टॅक्स सारखं वन नेशन वन पॉलिसी संपूर्ण देशामध्ये एक धोरण असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यावरती कृषी उद्योगांचं वरचा सरकारी हस्तक्षेप थांबला पाहिजे. हा उद्योग पूर्णपणे सरकारी नियंत्रण मुक्त झाला पाहिजे. बाकी तुम्ही काय कर लावायचेत काय, उलट आमचं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्याला इन्कम टॅक्स लावा, जेणेकरून तुम्हाला त्याचं इन्कम मोजावं तरी लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.